दिवाळीचा हंगाम सुरू झाल्याने नागरिकांची लक्झरी ट्रॅव्हल्सच्या बसला पसंती. ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये लक्झरी हायटेक स्लीपर सुविधा मिळत असल्याने नागरिकांची पुणे शहरातील ट्रॅव्हल्सच्या पिकअप पॉईंटवर गर्दी दिसू लागली आहे. अतिशय माफक दरात चांगल्या आरामदायक सुविधा देत असल्याने नागरिक या लक्झरीने प्रवास करण्यास पसंती देत असल्याचे आमच्या पाहणीमध्ये आढळले. यामध्ये काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता मिळणाऱ्या सुविधांमुळे प्रवासी समाधानी असल्याचे जाणवले. तसेच लक्झरी व्यवसायात जरी स्पर्धा असली तरी यशस्वी होण्यासाठी व्यावसायिक प्रत्येक प्रवाशाला आपुलकीने वागवत असल्याचे प्रवाशांनी सांगितले. पाहूया त्याचीच काही ही दृश्य.
सो हाय, आज आपण आश्रयमधून ट्रॅव्हल करताय. तुमचं त्याच्याबद्दल एक्सपिरियन्स कसा आहे, तुम्ही सांगू शकाल थोडाफार?
आश्रयमध्ये मी याच्या आधी पण ट्रॅव्हल केलेलं आहे. त्याच्यामध्ये यांची हॉस्पिटॅलिटी चांगली आहे, म्हणजे जसं की यांचे चार्जिंग स्पॉट वगैरे ते दिलेले आहे यांनी, तर याबद्दल वगैरे चांगलं वाटतं. यांची हॉस्पिटॅलिटी चांगली आहे आणि टाइम टू टाइम गाडी पोहोचते. अरायविंग टाइम, डिपार्चर टाइम दोन्ही पण टायमिंगवरती आहे यांचं.
ओके, तर आपण कुठून ट्रॅव्हल करता, तर कुठून कुठपर्यंत ट्रॅव्हल करताय?
मी आता निगडीपासून मडगावला ट्रॅव्हल करतोय.
सोबत काही किट वगैरे प्रोव्हाइड केलंय?
हा, सध्या किट वगैरे दिले मला, वॉटर बॉटल वगैरे असं प्रोव्हाइड केलं आहे त्यांनी. हा, पॉईंट पण त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे.
Okay, thank you, happy journey. Private travels के बारे में क्या रिव्यू, वो बता सकते हो मुझे?
यस, तो पहली बार हम लोग इधर से रत्नागिरी तक ट्रैवल करने वाले हैं। और प्राइवेट बसेस का ये है कि प्राइवेट बसेस, गवर्नमेंट बसेस में पब्लिक ज़्यादा रहती है और प्राइवेट बसेस में सेफ्टी अच्छी रहती है। इसके लिए हम प्राइवेट बस प्रीफर करते हैं. और अभी रेड बस जैसे ऐप है, तो उससे टिकट इजीली अवेलेबल है और इजीली हमको मिलते हैं. इसीलिए फिर मतलब टिकट काउंटर पर जाने की ज़रूरत नहीं पड़ती है, ऑनलाइन हो जाते हैं बुक और इसके लिए इजी पड़ता है कि डायरेक्ट और लाइव ट्रैकिंग वगैरह भी सब अभी तो उसीलिए और इजी पड़ता है.
लाइव ट्रैक कर सकते हो. ओके, और अगर इनको आप कुछ सजेशन देना चाहते हो तो क्या सजेशन दे सकते हो कि उनकी फैसिलिटीज़ में वो ऐड ऑन कर सकते हैं?
हाँ, जैसे कि अभी बस में आप देख सकते हो कि वॉशरूम्स वगैरह जो आया ना न्यू, वो ऐड कर सकते हो तो और इजी होगा अगर लंबा ट्रैवल करना हो तो.
Okay, no problem, thank you so much. आता आपण बघितलं की त्यांनी काही आपल्याला रिव्ह्यूज दिलेत की ज्याच्यावरून अजून फॅसिलिटीज आपण एनहान्स करू शकतो.
आता सध्या ह्या ट्रॅव्हल पॉईंटवरून विविध ठिकाणी आपले बसेस इथून जात आहेत, लोक ट्रॅव्हल करतात. त्यांचे असे एक्सपिरियन्सेस आहेत की त्यांचं तिकीट बुकिंग जे आहे ती सोयीस्कर पद्धतीने होत आहे. त्यानुसारच त्यांना हे सोपं पडते, लाईव्ह ट्रॅकिंग होतं आहे. जे गव्हर्नमेंट बसमध्ये होत नाही ते आपण प्रायव्हेट बसमध्ये यांना मिळतं आहे आणि यांचा प्रवास सुखकर होत आहे. तर ह्या ट्रॅव्हल पॉईंटची गर्दी जी पाहू शकता, तर लोकांना खरंच इथली सुविधा चांगली आवडते, चांगली सुविधा मिळते, म्हणून लोक जास्तीत जास्त प्रतिसाद देत आहे प्रायव्हेट ट्रॅव्हल्स. हाय, आप कहाँ से कहाँ ट्रॅव्हल कर रहे हो?
पुणे टू गोवा.
ओके.
ट्रॅव्हल केला आहे.
ओके, तुम्ही याच्या आधी ट्रॅव्हल केलं आहे, तर तुम्ही MSRTC plus प्रायव्हेटमध्ये काय सांगू शकाल की हे बेटर काय किंवा हे प्रेफर का करता तुम्ही private travel?
हा, बेटर असं आहे की ह्याच्यामध्ये वॉशरूम्स आहेत, पिलो देतात, वॉटर बॉटल्स पण देतात. त्याच्यामध्ये काहीच देत नाही सुविधा. त्याच्यामध्ये फक्त बसेची सुविधा देतात आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये असं रिझर्वेशन काइंड पण असतात की लाईक त्याच्यामध्ये कसं असतं की पहिले पे करा, म्हणजे की खूप रूड असतात ते. फॉर हे खूप कोऑपरेटिव्ह असतात because ह्यांचं ब्रँड आहे. ह्याचा ब्रँड आहे, त्याचा ब्रँड एवढा चांगला नाही आहे. That's it.
Okay, नंतर हाच पॉईंट प्रेफर करायला आवडेल का?
हां, हेच पॉईंट प्रेफर करायला आवडेल. तर तिथं बुकिंग करू शकतात आणि तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकतात त्याचं. आणि हे सेफ पण आहे ट्रॅव्हलसाठी आणि सुविधा पण देतात, चांगले हॉटेल्समध्ये थांबवतात, त्याच्यामध्ये वॉशरूम प्रोव्हाइड असतात, त्याच्यामध्ये बाकी खाणं पिणं पण चांगलं असतं, तर म्हणून हे प्रिफर चांगलं करा.
Okay, thank you so much. ह्या आधी जसे आपण बाकीच्या प्रवाशांचे रिव्ह्यूज घेतलेत की त्यांना हा पॉईंट कसा वाटतो, इथून प्रवास करताना त्यांना काय काय सुविधा फॅसिलिटीज मिळतात, तर त्यांच्या रिव्ह्यूनुसार ऐकलं. बट आता आपण इथले जे ट्रॅव्हल एजन्सी ओनर आहेत ते स्वतः त्यांच्यानुसार काय ऑफर्स देतात किंवा त्यांच्यानुसार काय सुविधा देतात हे त्यांच्याकडून ऐकूयात आपण.
नमस्कार. सार्वजनिक वाहतूक संघटना ऑपरेटर आणि मालक लोकांच्या तर्फे मी दिवाळी सर्व पॅसेंजरना आवाहन करतो की तुम्ही आमच्या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आम्ही ज्या फॅसिलिटीज प्रवासी बसेसमध्ये आमच्या देत आहोत त्या सर्व प्रवाशांचा प्रवास व्यवस्थित व्हावा, जेणेकरून त्यांना व्यवस्थित सर्व्हिस मिळावी, वेळेवर इच्छित ठिकाणी पोचावेत. तसेच काही बसेसमध्ये आत्ता आपण वॉशरूमची पण व्यवस्था करून दिलेली आहे. आमच्या सर्व बसेसमध्ये आम्ही ज्या फॅसिलिटी वापरतो आहे त्या जास्तीत जास्त प्रवाशांचा प्रवास चांगला व्हावा या उद्देशाने आम्ही तसे प्रयत्नशील असतो नेहमी. तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर या सगळ्या ज्या बसेस आहेत यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता. या गाड्यांना स्वच्छ पडदे, आतमध्ये बेडशीट्स किंवा मोबाईल चार्जिंग फॅसिलिटी, खूप काही चांगलं त्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर येणारी दिवाळी ही सर्वांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो. तसेच तुमचा प्रवास त्याच पद्धतीने सुखकर, सोयीस्कर, वेळेवर व्हावा, त्यासाठी प्रवाशांना मी आवाहन करत आहे की तुम्ही आमच्या ठिकाणी येऊन आमच्याकडे बुकिंग करून त्या सेवेचा लाभ घ्यावा आणि आम्हाला प्रोत्साहित करावे की जेणेकरून आम्ही याच्यापेक्षा अजून चांगल्या फॅसिलिटीज तुम्हाला देऊ करू भविष्यात. आणि सर्व प्रवाशांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.